नमस्कार. कधी विचार केलाय का की चांगल्या हेतूने केलेली एखादी गोष्ट किती विनाशकारी ठरू शकते? आजची कहाणी अशाच एका घटनेबद्दल आहे. एका प्राणघातक मुसळाची कहाणी, जिथे प्रेम आणि काळजी एका अनपेक्षित आणि भयानक शोकांतिकेत बदलतात. आणि हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला विचार करायला लावतो की प्रेमापोटी केलेली मदत खरंच कधी जीवघेणी ठरू शकते का? ही कथा आपल्याला नक्कीच विचार करायला लावेल की चांगल्या हेतूंचे परिणाम नेहमीच चांगले असतात का? तर या कथेची सुरुवात होते एका प्रेमळ मुलीपासून, जी आपल्या आईची खूप काळजी घेते, तिची सेवा करते. सगळं कसं शांत, अगदी नॉर्मल वाटतंय, पण या शांततेमागे एक मोठं वादळ लपलेलं आहे. आणि मग ह्या शांत चित्रात एंट्री होते एका छोट्याशा पण खूप त्रासदायक विलेनची. हो, एका माशीची. एक साधी माशी, जी या संपूर्ण कथेला एक भयानक वळण देणार आहे. आणि मग काय होतं? आईला मदत करण्याच्या नादात तिच्या हातून एक भयानक चूक घडते. एक अशी चूक जिचा परिणाम तिच्या चांगल्या हेतूच्या अगदी उलट होता. असं काय केलं तिने ज्यामुळे तिची मदतच तिच्या आईसाठी जीवघेणी ठरली? चला पाहूया. तर ही हृदयद्रावक घटना घडली होती श्रेष्ठी अनाथपिंडिकांच्या घरी. त्यांची दासी होती रोहिणी. तिची वृद्ध आई आराम करत होती आणि काही माशा तिला खूप त्रास देत होत्या. आईने तिला त्या माशा हकलून लावायला सांगितलं, पण तिच्या आईला होणारा त्रास तिला बघवत नव्हता. आणि मग त्या घाईगडबडीत तिला मदत करण्याच्या इच्छेने तिने एक जड मुसळ उचललं आणि माशांना मारण्यासाठी थेट आईच्या अंगावरच प्रहार केला आणि यात त्या बिचारीचा जागीच मृत्यू झाला. एका क्षणात तिची मदतच तिच्या आईच्या मृत्यूचं कारण ठरली.
आता बघा, जेव्हा ही धक्कादायक बातमी भगवान बुद्धांपर्यंत पोहोचली, तेव्हा त्यांनी जे उत्तर दिलं ते ऐकून सगळेच चक्रावून गेले. ते म्हणाले, हे काही पहिल्यांदा घडत नाहीये, तिने पूर्वीच्या जन्मातही अगदी हेच केलं होतं. विचार करा, म्हणजे काय, रोहिणीने तिच्या आईला अशाच प्रकारे मारण्याची ही दुसरी वेळ होती. या एका गूढ वाक्याने कथेला एक नवीनच वळण दिलं.
या गूढ वाक्याचं उत्तर दडलंय जातक कथेत. जातक कथा म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या भगवान बुद्धांच्या पूर्वजन्माच्या कथा आहेत. आणि या कथांमधून ते नेहमीच काहीतरी बोध किंवा एक महत्त्वाची शिकवण देत आहेत. आणि आता बुद्ध आपल्याला रोहिणीच्या पूर्वजन्माचीच कथा सांगणार होते. आणि हे बघा, हे साम्य किती विलक्षण आणि खरं तर थोडं भीतीदायक आहे. दोन्ही जन्मात पात्र तीच होती, रोहिणी आणि तिची आई. समस्याही तीच होती, त्रासदायक माशा. आणि सगळ्यात दुःखद म्हणजे शस्त्र आणि परिणामही तोच होता, एक जड मुसळ आणि अपघाती मृत्यू. जणू काही नियतीने इतिहासाची पुनरावृत्तीच केली होती.
चला तर मग आता आपण थेट त्या भूतकाळात जाऊया. गोष्ट आहे वाराणसीची, जेव्हा बोधिसत्व म्हणजेच बुद्धांचा पूर्वजन्म एका श्रेष्ठीच्या रूपात राहत होते.
तर त्या काळातही अगदी तसंच घडलं. आईने रोहिणीला माशा हकलून लावायला सांगितलं, पण रोहिणीच्या डोक्यात वेगळाच विचार आला. तिला वाटलं या माशांचा कायमचाच बंदोबस्त करून टाकावा. तिने तेच जड मुसळ उचललं आणि पूर्ण ताकदीने आईच्या अंगावर बसलेल्या माशांवर प्रहार केला आणि परिणाम तोच भयानक. पुन्हा एकदा तिने आपल्याच आईचा जीव घेतला.
आता या सगळ्या दुःखद घटनेचे एक साक्षीदार होते त्यावेळचे श्रेष्ठी, जे स्वतः बोधिसत्व होते. त्यांनी फक्त दुःख व्यक्त केलं नाही, तर या घटनेवर खूप खोलवर विचार केला. त्यांना या एका छोट्याशा घटनेमागे एक खूप मोठा महत्वाचा धडा दिसला. आणि आता आपण येतोय या कथेच्या अगदी गाभ्याकडे, याच्या साराकडे. बोधिसत्वाने यातून नेमकी काय शिकवण दिली? आणि मग बोधिसत्वाने ते वाक्य उच्चारलं जे या कथेचं सार आहे. ते म्हणाले, अक्कलशून्य मित्र हे अकलेने युक्त असलेल्या शत्रूपेक्षा वाईट असतात. जरा विचार करा यावर. एक मित्र शत्रूपेक्षा वाईट कसं शक्य आहे? ऐकायला विचित्र वाटतं नाही का? पण यात एक खूप मोठं सत्य दडलेलं आहे. याचा अर्थ अगदी सोपा आहे. बघा, एक हुशार शत्रू आपल्याला नुकसान पोचवेल हे नक्की, पण तो विचारपूर्वक वागेल. पण एक मूर्ख मित्र, ज्याचं आपल्यावर प्रेम आहे, तो चांगल्या हेतूनी इतकं मोठं आणि अनपेक्षित नुकसान करू शकतो ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. रोहिणीच्या बाबतीत अगदी हेच घडलं होतं.
चला, आता या दोन्ही कथांना जोडून त्यातून मिळणारी जी कालातीत शिकवण आहे ती समजून घेऊया, कारण ही गोष्ट फक्त तेव्हाची नाही, ती आजही तितकीच खरी आहे.
आणि कथेच्या शेवटी बुद्धांनी हा सगळा गोंधळ सोडवला. त्यांनी सांगितलं की दोन्ही जन्मांमधली आई आणि मुलगी ह्या एकच व्यक्ती होत्या आणि तेच शहाणे श्रेष्ठी ज्यांनी ही शिकवण दिली होती ते दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः बुद्धच होते. अशा प्रकारे त्यांनी दोन्ही घटनांचा संबंध अगदी स्पष्ट केला. म्हणून या कथेतून मिळणारा सगळ्यात मोठा धडा कोणता? तर तो म्हणजे हेतू आणि परिणाम यात खूप मोठं अंतर असू शकतं. रोहिणीचा हेतू चुकीचा नव्हता, तिला आईला मदतच करायची होती, पण तिच्या कृतीचा परिणाम तो किती भयंकर होता. यावरून हेच समजतं की फक्त चांगला हेतू असून भागत नाही, त्यासोबत विवेकबुद्धी असणं, आपल्या कृतींच्या परिणामांचा विचार करणं हे खूप जास्त महत्वाचं आहे. आणि हेच या कथेचं अंतिम सत्य आहे. एक चांगल्या हेतूचा पण अविचारी मित्र एका हुशार आणि धूर्त शत्रूपेक्षाही जास्त धोकादायक ठरू शकतो, कारण त्याच्याकडून होणाऱ्या नुकसानीचा आपण कधीच अंदाज लावू शकत नाही. तर जाता जाता एक प्रश्न, आपल्या आयुष्यात असे कोणते प्रसंग येतात जेव्हा चुकीच्या पद्धतीने मदत करण्यापेक्षा काहीही न करणं हेच जास्त चांगलं असतं? यावर नक्की विचार करा.